मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा आणि येणाऱ्या नवीन नवीन जागांचे अपडेट रेग्युलर मिळवा. मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी पोलादपूर तालुक्यातील काही जमिनी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, या जमिनी डोंगर उतारावरच्या आहेत आणि या जागेला रोड नाही आहे, त्यामुळे या जागेचा उपयोग फक्त महाराष्ट्राच्या सातबाऱ्यावरती नाव नोंदणीसाठी करता येऊ शकतो. ज्यांनी आमच्याकडून फार्मर सर्टिफिकेट बनवून घेतले आहे त्या व्यक्ती या जमिनी खरेदी करून महाराष्ट्रातील सातबाऱ्यावरती नाव नोंदवू शकतात आणि ज्यांना कोणाला महाराष्ट्रातील सातबाऱ्यामध्ये नाव नोंदणी करायची असेल त्यांना प्रथम फार्मर सर्टिफिकेट बनवून देऊ आणि त्या आधारे या जमिनी विकत घेता येतील आणि तुमचे नाव महाराष्ट्रातील सातबाऱ्यावरती नमूद होऊ शकते. तेव्हा मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्राच्या सातबाऱ्यामध्ये नाव हवे असेल तर आमच्या नंबरवरती नक्की फोन करा. धन्यवाद.